सुरुवात आहे. पाच वर्ष कशाही मार्गाने आडवे तिडवे कशाही प्रकारे पैसे कमवणारे लोक प्रत्येक गावागावात, वार्डा वार्डामध्ये फ्लेक्स लावून तयार आहेत. हे सगळे निरीक्षण मी करत असताना पाहतोय, या पक्षातून त्या पक्षात गेले किंवा त्या पक्षातून या पक्षात आले. राजकारणामध्ये हे मी बऱ्याचदा पाहतो, पाहिले याच्या आधी. ही बिनबुडाची गाडगी असतात, यांना बूड नसतं, हे संधीसाधू असतात. राजकारणामध्ये तीन प्रकारचे लोक असतातच. एक विचारनिष्ठ असतात, विचारधारेवर काम करणारे. दुसरे असतात ते संधीसाधू असतात आणि तिसरे असतात ते व्यक्तिनिष्ठ असतात. त्याचा जो एक स्थानिक नेता असेल ते जिकडे जातील हे तिकडे जातात. त्यामुळे अशा संधीसाधू लोकांच्या माध्यमातून राजकारणामध्ये सध्या धंदेवाईकपणा आलेला आहे. पक्षांतर होतात इथपर्यंत ठीक होतं, पण यावर्षी मी पाहतोय राज्यामध्ये ठिकठिकाणी, विशेषतः पुणे जिल्ह्यात तरी मी पाहिलंय, पुणे शहर, पुणे शहराच्या आसपासच्या तालुक्यांच्यात मी पाहतोय, महाराष्ट्रातले काही ठराविक ठिकाणी, मुंबई किंवा शहरी भागात असं दिसतंय की बरेच कार्यकर्ते, पदाधिकारी हे दोन पक्षात असतात. हे नवीनच आहे. मला कळत नाही एकाच वेळेस दोन पक्षात कसं काम करायचं असतं. विशेषतः दोन राष्ट्रवादीतले कार्यकर्ते मला असे दिसत आहेत. म्हणजे पवार साहेबांच्या राष्ट्रवादीतला कार्यकर्ता तो एकाच वेळेस अजितदादांच्या राष्ट्रवादीत पण असतो किंवा अजितदादांच्या पक्षातला कार्यकर्ता इकडे पण असतो, दोन्हीकडे असतो. त्याच पद्धतीनं काही जण उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतलं कार्यकर्ते एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत पण असतात आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेतले उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत पण असतात. अशा पद्धतीनं भारतीय जनता पार्टीतले सुद्धा काही लोक आर एस एस मध्ये नसतात पण भारतीय जनता पार्टीत असतात. ही संधीसाधू मंडळी काय नेमकं साध्य करतायत आणि यांना यांचे नेते जे कोणी आहेत ते ओळखत नाहीयेत का? त्या पक्षांना हे फसवतायत की पक्ष हे पक्षाला हे वापरून घेतायत, नेमकं काय आहे याचा मी शोध घेतोय. अनेक गावोगाव.